सासवडमध्ये वारकऱ्यांबाबत मोठी अपडेट समोर येत आहे. सासवडमध्ये दाखल झालेल्या वारकऱ्यांना विषबाधा झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या पुढील प्रवासासाठी निघाल्या आहेत. Sant Dnyaneshwar Maharaj Palkhi दिंडी क्रमांक दोनशे पंचेचाळीस येथे चाळीस जणांना विषबाधा झाल्याची माहिती समोर आली आहे. सासवडमध्ये एकाच दिंडीतील जवळपास चाळीस वारकऱ्यांना विषबाधा झाल्याचे समोर आले. याबाबत एकशे आठ क्रमांकावर माहिती मिळाली. ही माहिती मिळताच यंत्रणा तात्काळ कामाला लागली. दिंडी थांबलेल्या कातोबा महाविद्यालय दिवे येथील डॉक्टरांनी रुग्णवाहिकेसह घटनास्थळी धाव घेतली. प्रथमोपचार करून रुग्णांना पुढील उपचाराकरिता सासवड ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले आहे. एकशे आठ रुग्णवाहिकेवरील doctor Ramesh Salve, doctor Gaikwad, doctor Swapnali Zengte, वाहनचालक संदीप एरंडरकर, वाहनचालक पारदी, वाहनचालक सुनील जाधव यांनी घटनास्थळी तात्काळ पोहोचून रुग्णांना प्रथमोपचार देऊन सासवड ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. सध्या वारकऱ्यांवर पुढील उपचार सुरू आहेत.